ललिता पंचक स्तोत्र प्राकृत हृदयविकारावरील उपाय. स्मरे सकाळी ललिताच्या मी कमला समवदना. विशाल मोती चमके नाकी अरुणवर्ण अधरा. कुंडलमणी ते रमते कानी नयने भिडली भिडती ज्या. सुंदर बाली तिलक कस्तुरी मद्य स्नित ते मुखा. भजे सकाळी ललितेच्या मी कर कल्पलतारा. झळके जेथे अंगठी भरले कर पल्लवा. बाहू शोभती माणिक आणि सुवर्ण वलयामुळे. पुंड्रक धनु करी पुष्पबाण ते अंकुशही जेथे. नमे सकाळी ललितेच्या मी कमलरूप चरणा. भक्तकामना पुरवुनी जे हो भवसागर नौका. ब्रह्मादिक जे सुरनायकही पूज्य मानिती ज्याला. ध्वज अंकुशही पद्मचक्र ती अमित लांछने ज्याला. स्तवे सकाळी परमही तैशी याच भवानी ललितेला. महती वर्णिली वेदांनी मिती करुणामय निर्मला. विद्येश्वरी परी अगम्य राही मन वाणी वेदा. विधी निर्मिती स्थिती विलयासी मूळ कारणीभूता. कमला किंवा महेश्वरी वा अथवा कामेश्वरी. जगज्जननी वा त्रिपुरसुंदरी तसेच श्री शांभवी. पराशक्ती वा वाणीदेवी अशा रीतीने हे ललिते. आवाहन मी करीत सकाळी तुजसी पुण्यनामे. सुभगदायी आनंदमयी हे स्तोत्र पंचश्लोकी. म्हणून प्रभाती जो नर प्राती ललिता मातेसी. प्रसन्न हो सुभगदायी आनंदमयी हे स्तोत्र पंचश्लोकी. म्हणून प्रभाती जो नर प्राती ललिता मातेसी. प्रसन्न होऊनी त्वरित तया ती दे विद्यालक्ष्मी.